धन्यवाद.
नमस्कार.
हं.
तुमचे पूर्ण नाव?
माझे पूर्ण नाव सौभाग्यवती राजनंदा बाळासाहेब गावडे.
राहणार?
शिरोळ.
बर. तुम्हाला काय काय त्रास होता?
अगोदर पित्ताचा त्रास भरपूर होता. झोप भूक लागत नव्हती, झोप यायची नाही, सारखं उलट्या किंवा संडासला व्हायचं.
हं. बर. मग आपलं सेल रिन्यू आणि रिन्यू रस दिल्यामुळं तुमच्यात काय काय बदल झाले?
माझ्यात आता जळ हे औषध घेतल्यापासून जळजळायचं कमी झाले.
बर.
हरभऱ्याची डाळ, शाबू किंवा बटाटे, चहा जास्त झाला की त्रास होत होता.
बर.
आता ते सर्व काही पचायला लागले, भूक लागते, झोप भरपूर होती.
हं. बर. तुम्ही आता बोलत बोलत बोलला की मी पुरणाची पोळी खातच नव्हते. किती वर्ष खात नव्हता?
होय. मी पाच सहा वर्ष जवळजवळ आता पुरणाची पोळी खात नव्हते.
बर.
खाल्लं की पोट गच्च व्हायचं, पित्त जास्त होऊन शनी उलट्या व्हायच्या.
बर. आणि आता आपलं रिन्यू रस घेतल्यापासून तुम्ही पुरणपोळी खाताय.
खातोय आता.
मग त्याच्यामुळे तुम्हाला आता काही त्रास झाला? उलटी वगैरे नाही झालं.
नाही, आता काय पोट साफ झाले.
हां.
आता काही वाटत त्रास होत नाही. काय खाईल ते पचलं जातंय.
बर. आणि तुमची भूक पण चांगली झाली आता.
होय.
त्याच्या आधी तुम्हाला भूकच लागत नव्हती आणि झोप पण नव्हती.
हां, भूक लागत नव्हती अगोदर. हं.
ओके. मग आता तुम्हाला ह्या दिलेल्या सप्लिमेंटबद्दल काय बोलायचं आहे? कसं आहे ते?
हे पित्तासाठी चांगलंच आहे औषध.
बर.
आणि पोट साफ राहते, भूक लागते भरपूर, झोप येत्या, त्यामुळे हे औषध चांगलंच आहे.
हं. बर. ओके. म्हणजे मग तुम्ही नेक्सस रेव्होल्युशनला काय म्हणू इच्छिता? जे दिलं मी ते कसं आहे, त्याच्याबद्दल काय म्हणणार तुम्ही त्यांना?
हां.
कारण तुम्ही बरेचसे डॉक्टर आणि बरेचसं औषध अ, घेतलं होतं, कशानेच फरक पडला नव्हता आणि आपलं कमी किमतीत एवढा छान रिझल्ट आहे.
घेतलेलं होतं. होय. हं.
मग तुम्हाला काय म्हणावं वाटतं ह्याच्याबद्दल?
हे औषध चांगलंच आहे.
बर.
कुणालाही त्रास असा होत असेल तर घेतलं तरी चांगलं आहे ते.
ओके. ठीक आहे.
पचनशक्ती वाढली जाते, झोप होते भरपूर, भूक लागते.
हं. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही माहिती दिला त्याबद्दल नेक्सस रेव्होल्युशन कंपनी आपला आभार मानते.
हं. हां, धन्यवाद.
धन्यवाद.